जयंतराव सक्षम नेते आहेत, ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांचा स्वतःचा निर्णय घ्यायला ते समर्थ आहे. चांगला निर्णय घेतला अशी अपेक्षा आहे. ज्या कॅब कंपनीच्या बाबतीमध्ये ते सध्या ड्रायव्हर कार्य करून चालणार नाही. ज्या कॅब कंपनीने त्या कॅब कंपनीची ती गाडी होती त्या कंपनीने तात्काळ लायसन्स सस्पेंड करण्याची गरज आहे. पुण्याची घटना अतिशय गंभीर आणि निंदनीय आहे. तर म्हणजे याचा अक्षम्य हलगर्जीपणा त्या महामंडळाच्या तिथल्या अधिकाऱ्याचा दिसतो मला. आणि त्यानंतर जी काही माध्यमांनी ती त्याची दुरावस्था दाखवलेली आहे ती आणखी धक्कादायक. मी आता आमची ST महामंडळाची बैठक आहे, आता या बाबतीमध्ये मी तो आढावा घेणारच आहे. परंतु खरं म्हणजे त्या महामंडळाच्या एकूण सुरक्षतेबद्दल, त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल त्याचं पुनर्विचार करण्याची आवश्यकताच आहे. मी परिवहन मंत्री असताना आपण त्यावेळी त्याची सुरुवात केली होती. आता सुद्धा या कॅबच्या बाबतीमध्ये मला वाटतं 2010 साली आपण एक नियम आणला होता. ज्या पुण्यामध्ये त्यावेळी इतके वाढते प्रकार होते, त्यावेळी मला वाटतं महिलेचा खून करण्यात आला, महिलांवर काय होतं आपण त्याला, त्या IT कंपनीच्या कडे जे कॅब होत्या त्यांच्याकडून अश्लील पद्धतीने वर्तणूक होत होती. आणि त्यावेळी आपण निर्णय घेतला की काय त्या ड्रायव्हर लोकांना व्हेरिफिकेशन नव्हतं, परराज्यातील ड्रायव्हर येतात, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन नव्हतं, ते सगळं आपण करायला लावलं. कॅबमध्ये बसल्यानंतर पाठीमागे त्या सीटच्यामध्ये त्या ड्रायव्हरचं नाव, फोन नंबर पाहिजे. उद्या त्यांनी काही गडबड केली तर त्या पॅसेंजरला ताबडतोब ते माहिती होऊन कळवत आलं पाहिजे त्यांना त्याची माहिती. पण आपण एक अंडरटेकिंग घेतलो त्यावेळी त्या कॅब कंपनीजकडून की जर असे काही प्रकार घडले असे पुनर्, तर त्या कॅबच्या कंपनीचं लायसन्स रद्द करण्याचं असं म्हटलं होतं. म्हणजे इतक्या वर्षामध्ये 14 वर्षामध्ये मला आश्चर्य वाटेल की हे धाडस कोणी करत नव्हतं. मला वाटतं थोडी शिथिलता आलेली विभागाच्या कामकाजामध्ये असं दिसतंय. ज्या कॅब कंपनीच्या बाबतीमध्ये ते सध्या ड्रायव्हर कार्य करून चालणार नाही. ज्या कॅब कंपनीने त्या कॅब कंपनीची ती गाडी होती त्या कंपनीने तात्काळ लायसन्स सस्पेंड करण्याची गरज आहे, तरच हे मालक शुद्धीवर येतील. नाही तर पैसे कमवण्याच्या नादामध्ये गुन्हेगारी स्वरूपाचे पार्श्वभूमी असतात लोक नेमतात काही करतात. हे खरं ज्या विभागाचे जे परिवहन आयुक्त आहेत त्यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्या शहरातले जे RTO आहेत त्यांनी त्यामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. ते RTOचं काम आहे, परिवहन विभागाचं काम आहे. नंतर मग त्याच्यावर काय कारवाई करायची फौजदारी स्वरूपाची मग पोलिसांची कारवाई होईलच. पण हे दुर्दैव आहे की मला वाटतं या परिवहन विभागाच्या आलेल्या शिथिलतेचा हा परिणाम आहे.
मढीचा जो निर्णय घेतलेला आहे ग्रामपंचायतीने, वाद निर्माण होत झालेला दिसतोय. कसं एकंदरीत या संदर्भात प्रशासनाकडून काय भूमिका?
नाही, मढीचा निर्णय काय आहे की शेवटी तो ग्रामसभेने एक निर्णय घेतलेला आहे आणि दुसरा तिथे वेगळी अनेक वर्षाची एक परंपरा आहे.
आता खरं म्हणजे एका बाजूला लोक भावनेचा आदर करण्याचा एक प्रश्न आहे, दुसऱ्या बाजूला अनेक वर्षाची परंपरा चालत आलेली आहे, त्याच्याबद्दल काही निर्णय करायचा आहे. ते मात्र मी जिल्हाधिकारी महोदयांना सूचना दिलेल्या आहे की याच्यातून काही तुम्ही बसून समन्वयानं मार्ग काढा. आणि हा काही काही नवीन प्रथा जर सुरू करण्याचा प्रयत्न असेल तर ते होऊ देणार नाही आपण. ज्या जुन्या प्रथा आहेत त्याच्याबद्दल मात्र गावकऱ्यांनी प्रशासनाने एकत्र बसून निर्णय करण्याची गरज आहे.
गुन्हेगारी खटल्यामध्ये दोषी ठरणाऱ्या राजकीय नेत्यांवर आजीवन बंदी घालू नये, सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकारने तसा याचिका दाखल केली.
असं की तो मला पार्श्वभूमी माहीत नाही, पण जे काल मी माध्यमांमधून पाहिलं आणि केंद्र सरकारने सांगितलं की आजीवन बंदी घालण्यापेक्षा 6 वर्षाची, तर 6 वर्ष सुद्धा मोठा कालावधी आहे. मला वाटतं याला तर सगळ्या राजकीय पक्षाचा पाठिंबा आहे असला पाहिजे, त्याला कोणी आक्षेप नाही आहे. परंतु सरकारने सुद्धा अतिशय विचारपूर्वक ही भूमिका मांडली असं माझं मत आहे.
आणि
नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून अजूनही स्वतंत्र होताना दिसत नाही, तर काय नेमकं?
काय तर मला माहिती आहे अहिल्यानगरचा मात्र पालकमंत्री निश्चित आहे, त्यामुळे बाकी त्या बाकी जिल्ह्यात काय कल्पना नाही आहे. पण मला वाटतं तिन्ही नेते मंडळी आज समन्वयाने निर्णय करतील आणि मला वाटत नाही काही ते फार गुंतागुंती आहेत. थोड्याशा त्या त्या स्थानिक राजकारणाचे प्रश्न आहेत, त्याचा एक दबाव असतो नेत्यांवर, पण मार्ग निघेल.
जिल्हा विभाजन
jayant patil भाजपच्या वाटेवर आहेत,
काल जयंत पाटलाची आपली भेट झाली,
हो.
jayant patil भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. तुमची देखील विमानतळावर काहीतरी भेट झाली, ती देखील चर्चा आहे.
चर्चा आहे.
काय
नाही, असे आमची काही चर्चा झालेली नाही आहे. मी मागे एकदा आपल्या नगरात बोललो, माझ्या कोणी संपर्कात नाही आहे, त्यामुळे असं मैत्री म्हणून आपण लोक भेटतो. आता मैत्रीच्या चर्चा सुद्धा जर आपण राजकारणाचा काढायला लागलो तर ते काही योग्य असं मला वाटत नाही. जयंतराय सक्षम नेते आहेत, ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांचा स्वतःचा निर्णय घ्यायला ते समर्थ आहे, चांगला निर्णय घेतला अशी अपेक्षा आहे.
पण काल भेट झाली तुमची?
नाही, माझी 2 दिवसापूर्वी भेट झाली त्यांची.
जिल्हा विभाजनाचा प्रश्न पुन्हा एकदा राम शिंदेंनी काढला की जिल्हा विभाजनाला ते म्हणले की माझ्या तेव्हापासून माझी मागणी आहे आणि अजूनही राहील.
नाही, असं आहे की राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांची विभाजनाची मागणीचे प्रश्न प्रलंबित आहे, एक अहिल्यानगरचा नाही आहे. आता तो निर्णय शासन स्तरावर जर होणार असेल तर त्याला विरोध असं कारण नाही. विभाजनाला विरोध कोणाचाच नाही आहे. कसं तो कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे, ती समिती गठीत होईल, मग विभाजन करायचं का त्रिभाजन करायचं, अशी मध्ये एक चर्चा होती. ठाणे जिल्हा सुद्धा एवढा मोठा आहे, मध्यंतरी पालघर होताना त्यावेळी त्याचे 4 जिल्हे करावे असं होतं. नाशिकची मागणी मालेगाव वेगळं करावं, नाशिक वेगळं करावं. मला वाटतं जिल्ह्याच्या विभाजनाची मागणी होणं काही त्यात काही गैर काही नाही आहे.
पाथर्डी तालुक्यामध्ये एक नायब तहसीलदार कॉपी देताना पुरवताना आढळून आले.
ते शासनानं तर स्पष्ट निर्देश दिलेले आहे की अशा लोकांवर बडतर्फ करावं, अशा सूचना शासना स्तरावरून आहेत. एक तर फौजदारी दाखल करावी किंवा त्याला बडतर्फ करावं. कॉपीमुक्त राज्य झालं पाहिजे. या वर्षी तर मला वाटतं अतिशय प्रभावीपणे शिक्षण विभागानं आपली यंत्रणा राबवलेली आहे. आता अनेक वर्षाच्या काही केलेल्या व्यवस्थेमध्ये एखाद दोन प्रकार घडतील, तर ते सुद्धा मला वाटतं एखाद्या एक पुढच्या वर्षी ते सुद्धा मला वाटतं दोष दूर होतील.